आम्ही गोव्यामध्ये शिफ्ट झालेलो आहोत.
नमस्कार मंडळी, आमच्या पहिल्या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
हो, शेवटी आम्ही यूट्यूबवरती आलोच. भरपूर लोकांनी, मित्रांनी सजेस्ट करत होते आम्हाला की विचारत राहायचे नेहमी, अ, तुम्ही मिनी ब्लॉग्स किंवा ब्लॉग्स वगैरे असं का नाही बनवत. तर अ, त्यासाठी आज आम्ही सुरुवात केलेली आहे आणि आजचा दिवस खूप परफेक्ट आहे.
येस, का कारण की आज आहे रोहितचा बर्थडे आणि तो आम्ही सेलिब्रेट करत आहोत एक सुंदर बीचवरती. Happy birthday to you. तुम्हाला आधी
अरे
हा
हम्म. आम्ही गोव्यामध्ये शिफ्ट झालेलो आहोत आणि आता तुम्हाला आमच्या ब्लॉगमधून दररोज अ, गोव्याची सुंदरता, अ, गोव्याचे नवीन नवीन ठिकाण
आणि आमचे अनुभव सुद्धा.
हो. तर मंडळी, हा होता आमचा पहिला ब्लॉग. तुम्हाला नवीन नवीन गोष्टी, गोव्याची सुंदरता पाहायला मिळणारच आहे. तुम्ही नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कराल.
तर मंडळी, पुन्हा भेटूया नवीन ठिकाण, नवीन ब्लॉग आणि नवीन अनुभव.
तोपर्यंत गुड बाय. चला, येतो आम्ही.